जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा cutoff जाहीर झालेला आहे. तर बघा, अनाथ cutoff गेलेला आहे 74 मार्क. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, होमगार्ड EWS 66 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे EWS सर्वसाधारण 88 मार्कवर, EWS खेळाडू 68 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. त्यानंतर SBC सर्वसाधारण 93 मार्कवर cutoff गेला आहे. त्यानंतर आहे OBC खेळाडू 68 मार्कवर cutoff गेला आहे. OBC police पाल्य 73 मार्कवर cutoff गेलेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 87 मार्कवर cutoff गेला आहे. OBC ex serviceman 88 मार्कवर cutoff गेलेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 89 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर OBC सर्वसाधारण 93 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे SEBC home guard 57 मार्कवर cutoff गेला आहे. SEBC ex serviceman 66 मार्कवर cutoff गेला आहे. SEBC सर्वसाधारण 80 मार्कवर cutoff गेलेला आहे आणि SEBC प्रकल्पग्रस्त 68 मार्कवर, 67 मार्कवर cutoff गेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे. पुढील कास्ट आहे NTD. NTD ex serviceman 91 mark, NTD सर्वसाधारण 93 मार्कवर cutoff गेला आहे. त्यानंतर आहे NTC ex serviceman 84 मार्कवर, NTC सर्वसाधारण 93 मार्कवर cutoff गेला आहे. त्यानंतर आहे NTB ex serviceman 86 मार्कवर cutoff गेला आहे. NTB सर्वसाधारण 93 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे VJA DTA ex serviceman 82 मार्कवर, VJA DTA सर्वसाधारण 95 मार्कवर cutoff गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ST. ST police पाल्य 58 मार्कवर cutoff गेला आहे. ST ex serviceman 64 मार्कवर cutoff गेला आहे. ST ex serviceman 76 मार्कवर cutoff गेला आहे. ST भूकंपग्रस्त 85 मार्कवर cutoff गेलेला आहे. ST खेळाडू 89 मार्कवर cutoff गेलेला आहे. ST प्रकल्पग्रस्त 89 मार्कवर cutoff गेलेला आहे. आणि ST सर्वसाधारण जर आपण बघायला गेलो, ST होमगार्डसुद्धा 93 मार्कवर cutoff गेलेला आहे. ST सर्वसाधारण 95 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर SC ex serviceman 58 मार्कवर cutoff गेलेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 66 मार्कवर cutoff गेला आहे. ST police पाल्य 66 मार्कवर cutoff गेलेला आहे. ST खेळाडू 68 मार्कवर cutoff गेलेला आहे. ST मध्येच आपण जर बघायला गेलो तर एक सर्वसाधारण 91 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर बघा, ओपन सर्वसाधारण 97 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपनमध्ये जर आपण बघायला गेलो तर बाकी सर्व 97 दिसत आहेत ओपनमध्ये. तर बघा, ही जी लेखीसाठी पात्र यादी आहे, ही आहे सशस्त्र पोलीस शिपाई भरती 22-23 उमेदवारांची मैदानी चाचणीसाठी प्राप्त गुणांची गुणवत्तेनुसार 1:10 प्रमाणात लेखी परीक्षेकरता तयार करण्यात आलेली निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. SRPF बल गट क्रमांक 6, 173 जागा इथे. cutoff खूप हाय गेलेला आहे, पण फायनल cutoffसुद्धा याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.